अशोक वनात असताना राजा दशरथाचं कौशल्याचं कसं काय लग्न लागायला लागले बाबा, असं ऐकणाऱ्याच्या मनात संशय. पण नाथ बाबा सांगितले त्यांनी कोणत्या कोणत्या रामायणामध्ये हा लग्नाचा कथा भाग आलेला आहे, आपण सर्वत्व ऐकलेला आहे. तसं सीतेचा घात राजा रावणाने करायचं ठरविलं आणि मंदोदरीने हाताला धरलं एकांतात नेलो आणि एकांतात नेल्यावर महाग झाल्याला कथा भाग राजा रावणाला कोण मंदोदरी सांगती. काय सांगती मंदोदरी? त्या वेळेस सुद्धा तू सीतेला मारा गेला होता. हा, मग ते लग्नाचा कसा कथा भाग आहे? हा कथा भाग कुणी नाथ बाबाला ऐकणाऱ्या श्रोत्याने विचारला. तुम्ही थोडक्यात आम्हाला सांगितलं, पण आम्ही सीतेचं लग्न ऐकलो म्हणले, पण राजा दशरथाचा लग्न सोहळा ऐकला नाही. नाथ बाबा आम्हाला हा कथा भाग तुम्ही सांगा. मग नाथ बाबांनी सांगितलं, मी तुम्हाला म्हणता तुमच्या आग्रह तो मी राजा दशरथाचं लग्न कसं लागलं तो कथा भागी तो चालू आहे पहा. मंदोदरी ही त्या ठिकाणची वक्ता आहे आणि राजा रावण त्या ठिकाणचा श्रोता आहे. दोघाचा संवाद त्या ठिकाणी चाललेला आहे. म्हणून शास्त्रांनी सांगितलेलं आहे, लग्न कधीही लावताना अभिजित मुहूर्तावर असावा. अभिजित मुहूर्त दुपारपासून असते, संध्याकाळी गोरज मुहूर्त असते. म्हणजे गोरज म्हणजे ज्यावेळेस गाई गावाकडे येत्यात त्याची धूळ उडत आहे अशा टायमाला लग्न लागावा. आजच्या पुढे जर लग्न लागलं तर त्या मुलीला दुःख भोगावं लागत आहे. पहिले माणसं सांगत होते बाबा 12 वाजता तुम्ही बघा 10-11ला ज्याचे लग्न लागले त्यांनी अनुभव घ्या त्या मुलीचा काय जन्मामध्ये दुःख आहे ती. हा, म्हणून लग्नही कधी अभिजित मुहूर्तावर राजा दशरथाचं कौशल्याचा लागलेला आहे. मंडप नव्हता हो, बहुला नव्हता. आता लोकांना सांगावं लागेल बहुला का ती. म्हणून नाथ बाबा या ठिकाणी विस्तार पूर्वक दोघाच्या लग्नाचा अभिजित मुहूर्तावर लग्न लागलं आहे. कारण आजच इतक्या 7-8 वर्षात बाबा बारच्या मुखातून ऐकलं, जरा दमाने चढून द्या म्हणून. <laughs> नाहीतर आजवर आम्हाला होतं की चला पळवा, चला पळवा होय. आज महाराज म्हणले आम्ही वरच होतो, म्हणले जरा दमाने सांगा. हा, म्हणून आता महाराज म्हणले तर दमानी, कारण आणि 1.5 तास जायचा आहे आणि ओव्या फक्त 35 राहिलेल्या आता. होय. <laughs> आता 1.5 तासापासून ही लांबीनं महाराजाचं काम आहे. कारण का महाराजाला तेवढी सांगण्याची शैली, तेवढं ज्ञान आहे आणि लोक सुद्धा महाराज काय सांगते याच्याकड टक लावून पाहतात. एकदा त्यांची कथा ऐकली कोणतं रामायण चांगलं झालं गडे.
आम्ही सांगितलेलं चांगलं नसतंय का? पण महाराजाच्या मुखातून ती रसाळवाणी ऐकल्यावर समाधान होत आहे. तसा हा लग्नाचा सोहळा एकाग्र चित्तेने ऐका असे नाथ बाबा सांगत आहे.
दोहीसी वळखी होता स्पष्ट, सुटोनी गेला अंत पाठ. ओम पुण्य वचने श्रेष्ठ, मौननिष्ठ होवो निठेले.
पहा, या ओवीकडे लक्ष धरा. रोज किती लोक ग्रंथ ऐका असतात, तो किती लोक जमत असतात. आज का जमणार नाही की राजा दशरथाच्या कौशल्याच्या लग्नाला कुणीच नव्हतं. होय, द्यायला सुद्धा नव्हतं. आता कुठून येणार आहे तो? होय होय, जेवायला येते. होय, ते नाही म्हणायचं, पण जेवायला येण्याची गरज आहे. कारण लग्न लावाया सुद्धा माणसाच्या अंगात पुण्याची सामुग्री लागत आहे, त्यावेळेस माणूस लग्नाला जात आहे. दोन गोष्टीला, लग्न लावायला आणि मौतीला माणसाने जायलाच पाहिजे, अजिबात नाही. अरे ज्या भगवान रामचंद्राच्या आईवडिलाचं लग्न आहे आणि आज इतके कमी आलात का आलात? तुमच्या पदरामध्ये पुण्याची पावती नाही, म्हणून हा योग घडणार नाही. त्या ठिकाणी सांगितलं मंगलाष्टके कोणते नाही. हा, आणि त्या ठिकाणी मंगलाष्टके सुद्धा कराय.
जरा तांदूळ द्या बरं दोन तीन टोपल्यात.
अंतपट धरा, दोघं जे अंतपट धरतात.
तांदूळ तांदूळ जालू ना, तांदूळ द्या तांदूळ.
पहिली प्रथा होती नवरी आणि नवरदेवानी एकामेकाचा चेहरा पाहायचा नाही, कारण का तो पर्यंत जो वेद जो असतो किंवा जो ब्राह्मण असतो तो सांगत असतो सावध सावध सावधान.
राशनचा तांदूळ आहे का राशनचा? दोन टोपल्यात द्या.
जसं वातानी एकार्ध वाहन जाऊ लागलेलं असल्यावर असं पुढे धोक्याचा वळण आहे, सावध व्हा म्हणून प्रत्येक वेळा सावध राहतो, म्हणून तोपर्यंत पडदा लावलेला असतो. तुम्ही एकाग्र चित्तेने दासबोध नावाचा ग्रंथ वाचा आणि त्या ग्रंथामध्ये सविस्तर लिहिलेला आहे. काय सांगितलंय? सावध सावध म्हणल्यावर रामदास स्वामी ओ त्या मंडपातून पळून गेले आले आहे आणि पळून गेल्यावर एका झाडाखाली बसले आणि 205 मनाचे श्लोक लिहिले आले आहेत. होय, रामदास सांग जो आहे. बघा, प्रत्येक माणसाने जरा थोडा आताच्या काळाला गरज आहे कशाची? रामदास दासबोध वाचा तुम्ही, मनाचे श्लोक 205 आहे. जरा आपल्या मनाला शिकण्यासाठी मनाच्या श्लोकाचे म्हणजे पाहे पात्या रावणा काय झाले अकस्मात सर्व राज्य. अरे रावणाला मनाला सांगत, मग आपण कोण्या झाडाचा पालाय, आपलं काय होणार आहे? हा, मग त्यावेळेस तो सर्व कार्यक्रम आहे येता सांग अंतपट धरले आला आहे.
आता जेवढ्याने ऐकले त्यांनी तरी मात्र अंतपट मास्त धरावा, उंच धरावा, त्या पांढऱ्या कपड्यावर शुभ्र अशा प्रकारचं स्वस्तिक काढावा. दोघांच्या मध्ये स्वस्तिक मध्ये जुळत्या दंपत्याला आनंदाचं चांगल्या प्रकारचा राहावा म्हणून स्वस्तिक काढावा आणि त्या स्वस्तिकावर मंगलाष्टिका न चुकता म्हणावा. काही मंगलाष्टिका म्हणते त्याला काना गेला, मात्रा गेला. अरे ज्या पाच मंगलाष्टिका म्हणून लग्न झालं तो कोर्ट सुद्धा त्या ठिकाणी मान्य करतोय. इतकी त्या मंत्रामध्ये मंगलाष्टिकामध्ये सामर्थ्य पार. लोक म्हणतात काय मंत्र काय मंत्र, आपल्या तर मंगलाष्टिका हे मंत्र माहितीत ना. ते मंत्र एकदा जर त्या ठिकाणी पंचसाक्षीदाराच्या मुखाने निघाले निघाल्या बरोबर काही केलं तरी चुकत नाही. बाकीची कसलीच गाणी काही सुद्धा न म्हणता चांगल्या प्रकारचे मंत्र म्हणावा. आणि त्या वेळात आंतरपट आहे, सर्व झाल्यावर पुन्हा आंतरपट बाजूला सारावा. सारल्यानंतर पुढे काय आहे?
लग्न झाला समुद्र बेटी, बोले त्याची मुख्य पेटी. लग्न लागले उठा उठी, दृष्टा दृष्टी होताची.
श्रीराम राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्री राम राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
ओम श्रीराम राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्री राम राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम,
श्री राम राम जय जय राम, राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
श्रीराम राम जय जय राम, श्रीराम
राम जय जय राम,
ओम श्रीराम जय राम जय जय राम,
श्री राम राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
श्रीराम राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्री राम राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, ओम श्री राम जय राम जय जय राम.
राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम.
ओम श्री राम राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. शिवतनिवरितं सर्वकल्याणमूर्तं फलितकमलास्तं शोभितं मोदकेने अरुण पुष्पमाळाय लंबोदरणे मम हृदय निवासनं कुर्याक्षदा मंगलं सावधान.
सीता रामपती हे दिसेची जगती, चंद्रापरी रोहिणी सावित्री सत्यवान जनुकी, नारायणा लक्ष्मी घाली रुक्मिणी मालिका चुकडे, तो आनंद मंती बरा तैसे शोभेवर सरस्वती गणपती कुर्या सदा मंगल
सावधान. मोठे कटी फणींद्र बरवा भावे सोबत हाती अंकुश लढो पद्म परशु दंती जगत पायी पैंजण गागरी ऋणधुनी प्रेमे बरा नाचत ऐसा देव गणपत वधुवरा कुर्या सदा मंगल सावन.
गंगा सिंधु सरस्वती च यमुना.
गोदावरी नर्मदा कावेरी शिरयो महेंद्र तनया हेमावती वेदिका श्री पावित्रवती महासूर नदी तीर्थांतया गंडकी पूर्णा पूर्ण जलसमुद्र तरिता कुर्यां सदा मंगल सुधा मंगल सावधान.
राजा भीमका रुक्मिणी सनैनी देखो नी चिंता करी कन्या सगुणवर नर पवरा कोण्या वरा द्यायचे आता एक विचार श्रीकृष्ण नवरा त्याशी सुमरप म्हणे रुक्मा वडील बंधू त्याशी पुसणे कोऱ्या सदा मंगल सावधान.
आला सद्गदा पुंडलिक नयनी पाहुन भीमा तीरा त्यांच्या भक्तिबळ भुजनी हरिहाय राही उभा जोदरा वैकुंठ त्यजुनी सुखे जगती आय शोधित जो प्रेमळा तो रुक्मिणीनाथ विठ्ठल हरी विठे उभा सावळा सावधान.
मालाकार परस्परे करगळा घालून गोपंगण गाती नाचती पाती अवधिया एका जग जीवन सोन्याचे मणिवविले भुजगुणी गोया शशंकरण वातूचे पदकस्थळी श्रीदेवी.
देवकी नंदन सावधान सावधान. सर्व मंगलम मंगलम शिवे सर्व सिद्ध साधके शरणी त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. शुभमंगलम सावधान.
सावधान.
कुणी राहिलं का?
राम प्रिय नकेचा पवड निभळे मोडोनिया टाकिले पुष्पांचे
मोहन.
वर्षाव देव करीती सर्व देवही आनंदले सीता ओनी माळ घालत सगळा सर्वस्वी अर्पिले जावाई रघुराज तुम्हा वधुवरा कोर्या सदा मंगल शुभमंगल सावधान.
योग्य माझी शिरोमणी सातवा जो पार्वतीचा पती कैलासी निवास करीत सहिता गंगा जयाची सती भाळी चंद्र तसे सदा ग शरीरी ज्यांच्या राहती सदा तो शंभो त्रिपुरारिया वधुवरा रक्षो सदा सर्वदा कुर्या सदा मंगल सावधान.
विश्वामित्र वसिष्ठ सर्व ऋषी आले सीता स्वयंवरा सांगा ते रतराज पूर्ण विजयी लावण्य ते जोहिरा हाती बाण धनुष्य घेऊनी शोभे वरा नवरा गोसावी सुखस्वामी राज नरपती कुर्या सदा मंगल सावधान.
हाली लग्न घडी समीप नवरा घेऊन या वाघारा गृहात मधुपर्क पूजन करा. अंतरपटा ते धरा दृष्ट दृष्ट वधूवरान करिता दोघे करा उभी वाजंत्रे बहुगलवलान करणे. कोर्या सदा मंगलम शुभमंगल.
आता सावध सावधान समय साधा समीप असे वागवा दान करा बला घटिका संपूर्ण आली असे. भावे सद्गुरु श्री भला 33 साची रे दोपोक्ती कुटी कुल देवता वधवरा कोर्याक्षरा मंगलम सावधान.
बोलो तो बोलो आहेरावर इकडे आहेर करू. या लग्नामध्ये आहेर स्वीकारले जातील आणि सर्व मंडळीने जेवण केल्याशिवाय कोणीही जाऊ नये. ही वरमाईल वर आहे. देवबापाचा दक्षिणा आम्ही तुमच्या आहेरातून देऊ.
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव.